हॅलो, Uma Recipe Puneमध्ये स्वागत आहे. आज लाल भोपळा, याला काही लोक डांगर म्हणतात, त्याचा आपण हलवा बनवणार आहोत. लाल भोपळा म्हणजे प्रोटीनचे power house, full of vitamin A, की जे व्हिटॅमिन ए आपल्या स्किन, आईज, हेअरला खूपच फायद्याचे असते. आणि हे अँटीऑक्सिडंट म्हणजेच की इम्युनिटी पॉवर तुमची वाढते, बोन स्ट्रॉंग होतात, स्किनही ग्लो होते. तर हा हलवा आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी आता इथे समोर तुम्हाला सांगते. हे डांगर आहे, हे किसून साधारणपणे 2 ते 3 वाटी, मी 2 वाटी घेणार आहे. त्याच्यानंतर हा गूळ आहे. गूळ मी साधारण डांगर जर 2 वाटी असेल तर 1 वाटी किंवा 1.5 वाटी गूळ घेईन. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी सांगितल्याप्रमाणे इथे जे भोपळा आहे तो किसून घेतलेला आहे. हा साधारणपणे 4 वाटी होणार आहे. त्याचप्रमाणे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. हा किसून जास्त झाल्यामुळं मी ते प्रमाणच ठेवणार आहे. त्याच्यानंतर इथे बारीक पीसेस करून बदाम घेतलेला आहे, पिस्ताचे पीस केलेले आहेत आणि काजू हाफमध्ये केलेले आहेत. आणि हे सगळे पदार्थ इथं रेडी आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपला पॅन आता गरम झालेला आहे, कमी गॅसवरतीच ठेवूया. इथे मी हलवासाठी एक डिश तयार करते. त्यासाठी थोडंसं हाफ टीस्पून तूप लावून घेते त्याला, म्हणजे ते हलवा व्यवस्थित चिटकणार नाही, फार व्यवस्थित राहील. त्याच्यावरती थोडंसं कोकोनट, जे ग्रेटेड कोकोनट आहे ते त्याच्यावरती थोडंसं स्प्रेड करून घेऊया. आणि थोडी काजूची पावडर जी ग्राइंड करून ठेवलेली आहे, बाइंडिंगसाठी आहे ही, पण थोडीशी स्प्रेड करून ठेवूया. हे रेडी आहे. आता आपला पॅन गरम झालेला आहे. त्या पॅनमध्ये सर्वात प्रथम आपण गूळ घालून घेऊ. गॅस कमी आहे. पॅन गरम झाल्यानंतर मी गॅस कमी केला. त्यासाठी सर्वात प्रथम आपण गूळ घालून घेऊ. हा गूळ कमी गॅसवरती, यात पाणी वगैरे काही घालायची आवश्यकता नाही आहे, त्यामुळे हे कमी गॅसवरती आपण ह्याला मेल्ट करून घेऊया. गूळ आपला आता मेल्ट झालेला आहे, ह्याला आटवायचं नाही आहे. त्यानंतर आपण जो चिरून ठेवलेला, किसून ठेवलेला जो भोपळा आहे तो याच्यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी करा, पण गूळ तब्येतीला तसाही चांगला असतो, त्याच्यामुळं गूळ साधारणपणे हलवा म्हणता येईल, थोडासा गोड असेल तरच तो टेस्टी लागतो. आता हे आपण मिश्रण साधारणपणे एक 10 मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ. गॅस मीडियम ठेवा, फार लो ठेवला तर त्याला वेळ लागेल आणि हाय ठेवला तर करपू शकते. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती हा भोपळा एकदम मऊ आपण शिजवून घेऊ. किसलेला असल्यामुळे त्याला फार वेळही लागणार नाही.
हा गूळ आणि भोपळा जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे गार्निशिंगसाठी आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते 1 टेबलस्पून तुपावरती आपण त्याला परतून घेऊया. हे 2 टेबलस्पून टाकते मी, कारण हे जर उरलेलं तूप आहे ते परत आपल्या रेसिपीमध्ये जाणार आहे. हे मस्तपैकी शिजणं चालू आहे. हे पहिल्यांदा मी बदाम टाकून घेते, बदाम, त्यानंतर काजू, हे थोडेसे आपण परतून घेऊ. गॅस मंद ठेवलेला आहे. ड्रायफ्रूट्स थोडे शेकून घ्यायचे, फार पुढे जाऊन द्यायचे नाही आहेत. हे पाहू शकता तुम्ही, मस्त याला कलरही येऊ लागलेला आहे. फक्त गूळ आणि लाल भोपळा किसलेला. हे 4 वाटी झाला होता, थोडा जास्त झाला, मग ठेवल्यानंतर ते त्याचं काय करू हे होऊन जातं, त्यामुळे तो पूर्ण मी टाकून घेतला आणि थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवलं. तसे आपले ड्रायफ्रूट्स वगैरे प्रमाणापेक्षा थोडेसे जास्तच होते, ते उपयोगाचं होऊन जाईल. त्यासाठी मी जे 1 वाटी काजू घेतले होते ते तुम्ही 1.5 वाटी घ्या आणि 1.5 वाटी काजूची पावडर करा, कारण काजूची पावडर थोडीशी जास्त लागेल. इकडे आता आपले ड्रायफ्रूट्स रोस्ट होत आलेले आहेत. हे थोडेसे रोस्ट झाले की हे थोडेसे नाजूक असतात पिस्ते आणि कलिंगडीच्या बिया, हे नंतरून टाकून घ्या. याला आपण परत 2 मिनटं त्याच तुपामध्ये परतत आहोत. टोटल 4 टेबलस्पून तूप होतं, 2 मी ह्याच्यामध्ये वापरले आहे आणि तुम्ही पाहू शकता 2 टेबलस्पून परत मला हलवामध्ये टाकायचं आहे. हे छान परतून घेऊया आपण. एक गुलाबी रंग आला की ह्याला थंड होऊ देऊ देत. इकडे आपलं हे मिश्रणही मीडियम गॅस आहे. याला थोडेसे पेशन्स लागतात, फार घाई गडबडीत करून खराब होण्याची शक्यता असते. कुठलीही भाजी तुम्ही उभा राहून केलीत, तुम्हालाही माहीत आहेच आहे, तुम्ही एक्सपर्ट आहात, तरीसुद्धा एक टिप म्हणून सांगते, कुठली भाजी उभा राहून हलवून जरा पेशंटली केली तर त्याची चव वेगळी येते. तसंच हलव्याचंही आहे. हा मी गॅस बंद करून घेतला आणि ह्याला एकदा हलवून ह्याला थंड होण्यासाठी राहून देते. मस्त लाल रंगावरती मस्त हे तयार आहे ते गार्निशिंगचं. आणि हेही छान मस्तपैकी वा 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 सुवास, इतका सुगंध आत्ता येतो आहे, म्हणजे तोंडाला पाणी सुटण्यासारखं काम आहे आणि खूपच हेल्दी रेसिपी आहे असं मला वाटतंय. तुम्हालाही आवडेलच, तुम्ही बनवा, जरूर बनवा हे. नाहीतर भोपळा असो तर लाल भोपळा कसा खाऊ, कधी खाऊ, यासाठी तो पडून राहतो फ्रीजमध्ये आणि शेवटी तो डस्टबिनमध्येच जातो. तर हे सोल्युशन पहा तुम्ही आणि आवर्जून भोपळा आणा आणि त्याच्या रेसिपीज बनवा. त्यातली ही एक सुंदर रेसिपी आहे.
मीडियम गॅसवरती हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि आटलेलं पण आहे. तर आता मी गॅस एकदम कमी केलेला आहे. हे पहा, याची कन्सिस्टन्सी अशी दिसेल तुम्हाला. आता याच वेळेला आपण आता जो आपला खवा आहे तो खवा ॲड करू. हा खवा मी थोडासा मऊ करून घेतलेला आहे. हा खवा आता याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि भोपळा सिलेक्ट करताना तुम्ही शक्यतो कच्चा सिलेक्ट करू नका, तो साधारण पिकलेला घ्या. पिकलेला असल्यामुळे हा कलर तुम्हालाही जाणवला असेल, कलर याचा असा मस्त आलेला आहे, कारण हा भोपळा एकदम मी राईप घेतला होता, म्हणजे पूर्ण पिकलेला. हे पाहता मस्त खवा याच्यामध्ये मिक्स होतोय आता. हा गाठी मी अगोदर काढून घेतल्या होत्या, तरीसुद्धा थोडीशी गाठी काढून घेऊया आपण. गार्निशिंगचं जे मटेरियल आहे तेही मी एका बाजूला तयारच ठेवलेलं आहे. बर्फी आपल्याला साधारणपणे एखाद्या मस्त पॅनमध्ये हे करून ठेवलेलं आहे ना खाली, त्यातच आपण काढून घेऊ. आता ह्याला आपण आणखी एक 2 मिनटं व्यवस्थित परतूया. एक 3 मिनटं छानपैकी परतून घेतलेला आहे. गॅस कमीच होता, थोडासा गॅस आता वाढवून घेते. आणि हे जे आपलं उरलेलं तूप होतं ते मी याच्यामध्ये ॲड करते. टोटल 4 टेबलस्पून होतं, 2 आपण ऑलरेडी ड्रायफ्रूटसाठी वापरलं आणि हे जे 2 उरलेलं टेबलस्पून तूप आहे, थोडंसं जास्त घेतलं तरी प्रॉब्लेम नाही, पण जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढंच घेतलं तरी आपली रेसिपी छान बनते. काय होतं, जेवणामध्ये मीठ थोडंसं कमी टाकायचं, फार फरक जाणवत नाही. तसंच खाण्यामध्ये थोडासा गूळ कमी, थोडंसं तूप कमी, त्याने टेस्ट बदलत नाही, पण थोडं एक्स्ट्राचं आपल्या शरीराला हानिकारक नसतं आपण थोडं कमी टाकलं तर. हे बघा आता अजून थोडं ह्याला मला ड्राय करावं लागणार आहे. आणखी 2-3 मिनटं मी परतून घेते. माझ्या अंदाजाने आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता ह्यावेळेस वेळेला आपण आपलं किसलेलं खोबरं ॲड करून घेऊ. परत त्याला थोडंसं ढवळून घेऊया. तुम्ही पाहिलं असेल मी प्रथम खवा टाकला, त्याच्यानंतर किसलेलं खोबरं टाकलेलं आहे. आता तुमचं एक्सपर्टाईज वापरून ह्याची कन्सिस्टन्सी हलव्यासारखी ठेवा किंवा थोडंसं तुम्हाला बर्फी टाईप हवा असेल तर थोडं आणि ड्राय करू शकता. बर्फी बनण्याचे थोडे चान्सेस कमी आहेत, कारण हा एकदम सॉफ्ट असतो ना हलवा.
हे छान परतले अशा माझ्या अंदाजाने. आता मी याच्यामध्ये गॅस कमी केलेला आहे. पूर्ण ही वाटी होती माझी, हे काजूची पावडर मिक्सरमधनं काढून घेतली होती. माझा गॅस एकदम मंद आहे आणि आता हे मी हलवून घेते. मंद गॅस करा, यावेळेला काजूची पावडर लागण्याची शक्यता असते. व्यवस्थित आपण हलवून ह्याला एकजीव करून घेऊया. मस्त एकदम ऑसम झालेलं आहे. हे पहा, ऑसम, छान एकदम. आता ह्याच्यामध्ये मी जे वेलदोडे होते हे मी पूड नाही केलेली, हे फक्त थोडेसे चुरगळून घेतलेले आहेत आणि हे वेलदोडे आपण असे टाकू. हे खाताना एकदम मस्त लागतात. त्याच्यानंतर ही जी खसखस आहे ही ह्याच्यामध्ये ॲड करून घेते आणि हे भिजवलेले केशर. काही शाही झालेलं आहे, शाही. बाजारातून पैसे घालून माहीत नाही कशा प्रकारचं बनतं आहे, पण आपलं हे बघा होममेड, तुम्ही पाहू शकता काय कलर आलेला आहे. हो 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 हो, नक्की बनवा, नक्की जरूर बनवा तुम्ही, एकदम मस्त. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. हे दिसायलाच एवढं सुंदर आहे, याचा सुगंधही एवढा सुंदर येत आहे, चवीला कसं असेल कल्पना करा. कल्पना कशाला करा, बनवा आणि खा ना, आणि घरच्या प्रिय लोकांना खायलाही द्या. कलर दाखवते मी तुम्हाला जवळून. माय गॉड, खूपच छान. आपण आता हे बर्फी आपल्या रेडी असलेल्या कंटेनरमध्ये बर्फी टाकून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. हे आता सर्व बर्फी आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. हा जो चम्मच होता तुपाचाच आहे हा चमचा, याने मी थोडंसं याला गरम असल्यामुळं पसरून घेते. खूप छान, अतिशय एकदम त्याची कलर कन्सिस्टन्सी इतकं छान आलेलं आहे. तुम्हीच बनवा आणि मला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासाठी येत आहे. आणि हे आपण आता गार्निशिंग करूया. हे ड्रायफ्रूट्स थोडे जास्त टाकलेले आहेत, हे टेस्टी आहे आणि हेल्थसाठी ड्रायफ्रूट्स आपल्याला आपली लाल भोपळ्याची बर्फी पूर्णपणे रेडी आहे. Loaded with all nuts and very very tasty. बनवा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बनवल्यानंतर कमेंट्समध्ये टाका तुम्हाला कसे वाटले आणि खा, तुम्ही एन्जॉय करा.